नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून एक मोठी बातमी हाती लागली आहे. नुकतंच या आठवड्याचे eviction झाले आहे. तर कोणते दोन स्पर्धक या घरातून बेघर झाले आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात मोठा ट्विस्ट आला असून यावेळी एक नाही तर एक प्लस एक अशा तब्बल दोन सदस्य हे बेघर झाले आहेत. या आठवड्यात निखिल हा चार नंबरवर, योगिता ही तीन नंबरवर, तर दोन नंबरवर अभिजित व एक नंबरवर सूरज चव्हाण होता. तर यातून eviction झालेले तर दोन सदस्य म्हणजेच निखिल आणि योगिता या दोघांचेही eviction झालं आहे. बिग बॉस मराठीच्या घरामधून हे दोन सदस्य आता बेघर झाले आहेत. तर मित्रांनो, तुमचे याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.